जातीचा माणसाला स्वाभिमान असावा, पण जात डोक्यात घुसू देऊ नये. लक्षात आलं तर बघा, त्याच्या अंतरंगाची ओळख करून घेणं हे फार फार महत्वाचं. वरून वरून तो चांगला दिसायला लागला याला महत्व नाही. तुकडोदास महाराजाचं पद सांगतो ऐका. अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान. ऐकताय ना? अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू नावान साधू होत नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे. जंगलातल्या अस्वलीला मोठ मोठ्या जटा, पारदी लंगोटीन त्यागी दिसे मोठा, श्वानाच्या अंगावर भगव्याची छटा, गाढवाच्या अंगा नाही भस्माचा तोटा, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे. काय सुंदर आहे देवा, आहे का नाही? जंगलातल्या अस्वलीला मोठमोठ्या जटा, मग जंगलातल्या अस्वलीला जटाची काय कमी, मग त्याला म्हणाव का साधू? पारदी लंगोटीनं त्यागी दिसे मोठा. पारद्यानं जी लंगोटी घातली, पैसे नाही म्हणून लंगोटी का त्याग आहे म्हणून लंगोटी? बोला बोला. हा, त्याला साधू नाही म्हणतायत. पारदी लंगोटीनं त्यागी दिसे मोठा, श्वानाच्या अंगावर भगव्याची छटा. तुकडे तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे ना, भगवे तरी श्वान. हा, कुत्र्याच्या अंगावर भगवे कप पट्टे असतात म्हणून त्याला साधू म्हणता येते का? नाही ना. गाढवाच्या अंगा नाही भस्माचा तोटा. गाढव कशात लोळतंय? उखांड्यात, राखात लोळतंय. मग आपण असं म्हणायचं का, गाढव महाराज फार तुम्ही अंगाला भस्म लावला, आजपासून तुम्ही साधू आहेत? नाही नाही, याला साधू नाही म्हणतायत. साधू त्याला म्हणतात जो अंतरंगातून बदललेला आहे. हा, साधूच्या अंतकरणातली वृत्ती हा माझा आहे आणि हा परक्याचा आहे, ही वृत्ती जोपर्यंत जात नाही त्याचं नाव साधू आहे. विठाला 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 विठाला. हा, आणि याचाच अर्थ असा आहे की त्यालाच तर म्हणतात निर्वैरता. निर्वैरता म्हणजे काय? दुसऱ्याच्या बद्दल द्वेष भावना आपल्या अंतकरणामध्ये नसू नये, त्याचं नाव निर्वैरता आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, किती आम्ही सांगितलं तरी परिवर्तन होत नाही. का होत नाही? तर आम्ही बाहेरून बदललो. लक्षात येते ना तुमच्या? थोडा स्पष्ट बोलणार आहे बरं मी, पण आतून नाही बदललो. हा, आतून अजून जशाला तसाच आहे, पहिला जसा होता आजही तसाच आहे. पण जोपर्यंत तुम्ही बाहेरून बदलात बदललात तोपर्यंत परिणाम होणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही आतून बदललात, मला वाटतंय जगामध्ये तुमचा परिणाम पाहायला मिळतो. प्रेमानंद महाराजाचा पूर्ण भारतभर परिणाम होऊ लागलेला आहे. प्रत्येक माणसाचं स्टेटस आहे काय प्रेमानंद महाराजांचे व्हिडिओ. का तर तो महात्मा वरून नाही बदलला, कुठून बदललाय? बोला बोला, आतून बदललाय. म्हणून शब्द ना शब्द कानावर पडला की माणसाच्या अंगावर शहारे उभे राहावात, इतकी माणसाची साधना असावी. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला. हा, म्हणून ही ही अवस्था कधी निर्माण होते? तर ही अवस्था निर्माण होती तुका म्हणे भेदाभेद आणि गेला वाद खंडोनी, याचं नाव निर्वैरता आहे. हा हा माझा, हा जवळचा, हा परका, ही भावना अंतकरणामधली जोपर्यंत जात नाही तोपर्यंत परमार्थाच्या दिशेनं आपला प्रवास निघालाय हे तुम्ही बोला बोला समजायचंच नाही. हा, लय वरून लय गळ्यात मोठी माळ आहे पण काही उपयोग नाही. तुळशी माळ गळा आणि देवा पुढं गोपीचंद टिळा, ते पुढचं नाही म्हणायचं, फक्त एवढंच म्हणायचं काय, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा. ते पुढचं म्हणलं की मग निर्वैरता येते. हृदयी कळवळा वैष्णवाचा हे म्हणलं की काय येतंय, निर्वैरता येते. पण ते पुढचं सध्या म्हणायचंच नाही, एवढंच म्हणायचं तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा इथपर्यंत. एक प्रमाण आहे बघा महाराजांचं, अं, तरणा भाग्यवंत, पुढं काय हे नटे हरी कीर्तनात म्हणायचंच नाही, फक्त तरणा भाग्यवंत नटे. लक्षात आलं तर बघा तुमच्या, तरणा भाग्यवंत फक्त नटे. मग कीर्तनात म्हणलं की नटे नाही, मग ते समर्पण असतं. हा, तिथं नटे. मला सांगा, जे खानदानी वारकरी आहेत त्या वारकऱ्याच्या कपड्याला धोराजी महाराज इस्त्री असती का हो? बोला बोला, त्यांना इस्त्री असली काय आणि नसली काय, कपडे धुतले काय आणि नाही, आम्ही जॅकेटावर जॅकेट. मग तरणा भाग्यवंत नटे, लक्षात आलं तर बघा. पण हरी कीर्तनात जोपर्यंत अवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत हरी कीर्तनात हे संभवतच नाही. विठाला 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 विठाला. हा, म्हणून मला वाटतं हे नटे हा जो शब्द आहे की नाही, हा नटे शब्द लागला की मग शनी माग. बोला आता तुम्ही बरं, तुम्ही सगळे सुज्ञ माणसं आहात. शनी कावा माग लागतंय? बोला ना, कधी माग लागतंय? हे नटे शब्द लागला, विकारी अंतकरण झालं की मला वाटतं शनीचं त्याला प्रवेश करायला तुम्ही रस्ताच मोकळा केला असं त्याचा अर्थ आहे. हा, शनी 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 मागं लागणं म्हणजे काय? दरिद्री येणं म्हणजे काय? आपल्या विचारामध्ये परिवर्तन झालं की श्रीमंती येत असती, आणि विचारामध्ये माणूस दरिद्री राहिला ना तर तो माणूस दरिद्री होत असतो. विठाला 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 विठाला. हा, म्हणून तुम्हाला म्हटलं थोडंसं पाठीमागं यायचं, फार हायपर व्हायचं नाही. न प्रमाण सांगितलं ना तुम्हाला आता गंजीवरचं आहे का नाही, म्हणजे काळं रान होणं हे फार महत्वाचं आहे. आणि शेतकऱ्यानं जमीन कशी असावी? बोला ना बोला ना. पेरणी करायची काय करावं लागेल अगोदर? निवडावे तण, शेती करावी जतन. हा, शेती करावी जतन, शेती करावी जतन.
निवडावे
हे तुकोबारायची भाषा आहे. निवडावे तन आणि मग शेती करावी जतन. शेती जर तुम्हाला जतन करायची असेल तर अगोदर त्या शेतीची काय करावं लागते? मशागत करावी लागते. आता ही तुकोबारायची भाषा झाली. ज्ञानोबराची ओवी सांगू का? ज्ञानोबाराय म्हणतात, पेरोनी शेता जाईजे, पुजोनी देव पाहिजे, हा तोषोनी प्रसाद घेईजे अतिथीचा. हा, पेरल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यानं शेतीमध्ये जावं का इकडं लग्न का धेंडाव? बोला बोला बोला. पेरोनी शेता जाईजे, शेतामध्ये पेरून आलात ना की पेरून आल्यावर ते काढायलाच जर शेतकरी गेला तुम्हाला वाटतंय त्याला दरिद्री आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या शेतकऱ्यानं पेरल्याच्या नंतर शेतामध्ये चक्कर मारणं जसं गरजेचं आहे तसं परमार्थ करत असताना आपण किती पाण्यात आहेत हे आपण स्वतः तपासणं हे तितकंच गरजेचं आहे. विठाला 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 विठाला. हा, मग हे तपासणं म्हणजे काय? तर हे तपासणं म्हणजेच ही अवस्था एकदा तपासायची वृत्ती झाली की त्याचंच नाव आहे निर्वैरता. आणि एकदा का निर्वैरता अंतकरणामध्ये प्राप्त झाली, कारण तुम्हाला म्हटलं निर्वैरता या शब्दाचा विरोधी अर्थ शब्द काय आहे? वैरी. वैरत्व चांगलं नसतं, लोक विनाकारण कुणासोबतही वाद घालतात. मग तुम्ही म्हणाल वादच घालायचा नाही का? आला तरी घालायचा, पण कसा? तुकाराम महाराज म्हणले ना, करू आवडीने वाद, पण कशाचा?
वाद तुमचा सुखाचा तुमचा सुखाचा संवाद.
तुमच्या सुखाचा संवाद. याला शास्त्रवाद म्हणतात. कोणता वाद? याला शास्त्राचा वाद म्हणतात. काही काही वाद वितंडवाद. कोणता वाद? वितंडवाद. वितंडवाद म्हणजे त्याला शेंडा नाही, बोला बोला बोला, आणि त्याला बुडुकं बी नाही. महात्मा माऊल्यांचा वितंडच वाद असतोय बघा. <laughs> त्यांना शेंडा नसतो आणि बुडुकं नसतं. थोडंसं काहीतरी सापडलं की त्याच्यावरूनच आमच्या गावात <laughs> एका बाईला सवासणीला कुकू लावलं नाही म्हणूनच म्हणली कशी माझ्या रानातून जाते तर बघत, आणि हिला जायला तिच्याच रानातून रस्ता कोणाच्या, असा प्रकार आहे का याला काही शेंडा ना बुडूक? असाच वाद. आणि आता तर जून महिना आला, आता तर शेतकऱ्याचे असलेच वाद आहेत, बांधा बांधावून वाद. आणि शेतकरी सगळ्यात जास्त झटत जर असेल कुठं तर कुठं झटतंय? हा, असा पाळी घालीन, आखी भुईटा पाळी घालीन, आणि बांधावर आलं की दगड ठेवीन आणि पुन्हा पाय ठेवीन. लक्षात आलं तर बघा. आणि पुन्हा म्हणतो हान हान गुन्ह्याला हान वरी. कुठं हाणतो गुन्ह्याला? त्याच गुन्ह्याला चरायला बांध ठोकीला का, आहे का ना? म्हणजे हा असा प्रकार आहे. म्हणजे या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये हे बांधापाशी तो त्या जास्त येड्यावणी करतो. मला वाटतं थोडंसं जरा बांधापासून तुम्ही जर बाजूला झाले ना तर शंभर टक्के तुमच्यासारखा राजा माणूस दुसरा कोणीच नाही. विठाला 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 विठाला.
विठाला. हा, म्हणून ही जी गोष्ट आहे ही अंतकरणातला विनाकारण भांडण करतात, याला वितंडवाद म्हणतात. कोणता वाद? वितंडवाद. वितंडवाद. एक गोष्ट सांगतो ऐका. एक शिरस मार्गावरून बाई एस टी मध्ये बसली, ऐकता ना तुम्ही? एस टी मध्ये बसली आणि बसल्याच्या नंतर तिला खिडकीत जागा भेटली आणि थोडं सावरगावला गेलं की सावरगावला तिच्या शेजारी एक बाई बसली. कोणाच्या? शिरस मार्गाच्या शेजारी तिला जागा भेटली. थोडी मादळमुईपर्यंत गाडी गेली की ती सावरगावची जिच्या शेजारी बसली होती की नाही ती मावशी म्हणली, मावशी खिडकी लावा म्हणली. काय लावा? खिडकी लावा म्हणली. माझं दुखत आहे, मला ताप आली, सर्दी खोकलाय, व गारवा सहन होत नाही, तुम्ही जरा खिडकी लावून घ्या. ती शिरस मार्गामध्ये म्हणली लावीत नसते. काय म्हणली? अजिबात लावीत नसते, मला एस टी सहन होत नाही, वांत्या होत्यात, मळमळ होते, मी काय खिडकी लावीत नाही. <laughs> ही म्हणायची खिडकी लावीत नाही आणि देवा ती म्हणायची खिडकी लाव. आणि पाडळशिंगीला जाऊस तर तर पेटलं ना दोघीच, एवढं पेटलं. मग बाप म्हणू नका, माय म्हणू नका, आजा म्हणू नका, पंजा म्हणू नका, अख्खं खानदान काय केलं, उकरूनच काढलं. आणि तुम्हाला सांगतो जे वाद पेटला, शाणे सुरते माणसं म्हणले ते कंडक्टरला तरी बोलवा, हे काय. त्या कंडक्टरला बोलून घेतलं आणि ते कंडक्टर त्या दोघी जणी म्हणला, का मावशी का भांडता? ती खिडकीत बसलेली म्हणली, महा कंडक्टर साहेब हे बघा मला एस टी सहन होत नाही, वांत्या होत्यात, मी काय खिडकी लावित नाही. आणि खिडकी शेजारची ती म्हणायची, हे बघा मला ताप आहे, थंडी आहे, खोकला येत आहे, हिला खिडकी लावायची सांगा. कंडक्टर साहेब त्या खिडकीकडे बघायचे, ह्या दोघीकडे बघायचे, खिडकीकडे बघायचे, दोघीकडे बघायचे, खिडकीला काचच नव्हतं. तुमच्या लक्षात आलं ना? अरे काचच नाही तर भांडता कुणासोबत? याला वितंडवाद म्हणतात. विठाला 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 विठाला. हा, आणि असेच वाद आपल्याला पाहायला मिळतात. आणि आज तुकोबाराय म्हणतात याच्यापासून थोडस जरा लांब या. हा, याच्यापासून तुम्हाला देवानं आपला स्वीकार करावा असं जर तुम्हाला वाटत असेल, कुणा कोणाला वाटतं माझा देवानं स्वीकार करावा? अहो कुणालाच असं वाटत नाही माझा राक्षसानं स्वीकार करावा. प्रत्येकाला वाटतं मला कुणी कुणी स्वीकारावं, देवानं स्वीकारावं. देवानं स्वीकारावं असं जर वाटत असेल तर एकच साधन करा, कोणतं?
निर्वैर भावे सर्व भूतासवे, निर्वैर भावे सर्व भूतासवे,
निर्वैर भावे सर्व भूतासवे, निर्वैर भावे सर्व भूतासवे,
निर्वैर भावे सर्व भूतासवे, निर्वैर भावे सर्व भूतासवे, निर्वैर भावे सर्व भूतासवे,
निर्वैर भावे सर्व भूतासवे, निर्वैर भावे सर्व भूता सवे.
साधन हे बरवे हेची एक, साधन बरवे हेची एक, तरीच अंगीकार करील नारायण, तरीच अंगीकार करील नारायण.
वा वा.
साधन बरवे हेची एक, साधन बरवे हेची एक,
तरीच अंगीकार करील नारायण, तरीच अंगीकार करील नारायण.
नारायण. हा, नारायणानं आपला अंगीकार करावा असं वाटत असेल, नुसतं नारायण नारायण नगद नारायण एवढं म्हणून जमत नाही. हा, नारायणानं आपला अंगीकार करावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक एकच काम सांगितलं, काय करायचं? थोड्याशा थोड्या थोड्या गोष्टी आहेत त्याच्यातली ही एक गोष्ट आहे. कोणती? निर्वैरता. हा, कुणासोबतच आपलं काय नसावं, वाद नसावा, कोणासोबत हुज्जत घालायची नाही. कारण हुज्जत घातल्यानं आतापर्यंत कुणीच चांगलं झालं नाही, कोणाचंच चांगलं झालं नाही. आणि बघा, या वादाच्या मुळाला जर तुम्ही गेले, या भांडणाच्या जर मुळाला शोध करत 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 जर गेले ना, तर तुम्हाला दोनच कारणं सापडते. एक आहे कनक आणि दुसरी एक कामिनी. कनक म्हणजे सोनं, पैसा, आणि कामिनी म्हणजे स्त्री. एवढ्या दोनच गोष्टीमुळे वाद होतात. एक तर पैशामुळे वाद होतो, नाहीतर मग घरात बाईमुळं. आता घर फुटण्याचं तरी कारण काय? पैसा जास्त कारण आहे का स्त्री? मारू द्या म्हणतोय, माझा भाऊ आहे, मला काय बोलायचं तर बोलू द्या, दोन तोंडात मारू द्या, भाऊ आहे माझा, बापासारखा आहे. पण ही काल नाही आली म्हणला, कोण भाऊजे? हा, ही मला बोलली आणि जे होईन ते होईन म्हणला. सिरियस मधले लोक नावच ठेवते, याच्या पलीकडे काय करते, जे होईन ते. मग काय होतंय बोला ना, एका घराचे दोन घर कुणामुळं? अहो कुठला बी वाद घ्या तुम्ही, तुमच्या घरातलाच काय घेऊन बसले. <laughs> पुराणातला जरी वाद घेतला ना तरी सुद्धा तुम्हाला एवढे दोनच कारण सापडते. महाभारत घडलं कुणामुळं? ती द्रौपदी नुसतं म्हणली बाप आंधळा आणि पोरग आंधळा, आंधळ्याचे पोरं आंधळे, एवढा शब्द खटाकला, माती करायला माणूस नव्हता तिथं, घेबडा घोबडा गिदाडानं त्यांच्या लाशी खाल्ल्या. कोणा को, कोण कारण ठरलं इथं? फक्त बाई कारण ठरली, बाई. हा, म्हणजे त्या का भांडणाच्या वादाच्या मुळाला गेलं तर तुम्हाला एवढंच कारण. रामायणातलं सुद्धा एवढं मोठं रामायण घडलं, कोणामुळं घडलं? बाईमुळंच घडलं. तो रावण त्यांनी नसतं सीतेला नेलं तर कुठं ना झाला असता का सांगा बरं मला. हा, आता तुम्हाला ते शास्त्राचा भाग आहे, त्या रावणाने बी काय मनाने नाही सीता नेलेली, सत्य घंटे वाजले आहे का नाही? हा, सीता मनाने रावणानं नाही नेली, रावणाची नारदाची भेट झाली आणि नारद महाराजांना रावणानं विचारलं, म्हणले महाराज माझ्या उद्धाराचा मार्ग मला सांगा.
मग उद्धाराचा मार्ग विचारल्यावर नारद महाराज म्हणले तुझ्या एकट्याचा उद्धार करून घ्यायचा आहे का तुझ्या खानदानाचा करून घ्यायचा आहे? ऐकताय ना तुम्ही? तर मग ते रावण बिचाप्टर होता, तो म्हणला नारद महाराज एकट्याचा उद्धार करून घ्यायचा असल्यावर काय करावं लागेल आणि खानदानाचा करून घ्यायचा असल्यावर काय करावं लागेल? आता ते नारद महाराज म्हणले हे बघ, तुझ्या एकट्याचं जर करून घ्यायचं असेल तर आता पंचवटीमध्ये रामप्रभू आलेले, तू तिथं जा, त्यांना शरण जा, तुझा काय होईल, उद्धार होईल. पण त्यानं पुढचा पाऊल उचलला, तो म्हणला मग सगळ्या कुळाचा उद्धार करून घ्यायचा असला तर काय करावं लागेल? ते म्हणले कुळाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल तर तुला देवाला तुझ्या घरी बोलावं लागेल. कुणाच्या? रामप्रभूला. मग ते बोलावं लागेल म्हणल्यावर रावण नारदाला म्हणला ते कसे येते, त्यांचं काय मानधन फिनधन पाकिट बिकीट असतं का कुणाचं? नारद म्हणले ते पाकिटावर यायला ते काय महाराज लोक आहेत का काय कलियुगातले, पाकिटावर पाकिट आले की लगेच निघला घरी. अरे याच्यासाठी योगी जपी तपी मुनी हजार हजार करोड करोड वर्ष तपश्चर्या केली, त्यांच्या स्वप्नात सुद्धा नाही. किती कुटाने करतात ते लोक त्याला मिळवण्याकरता. शरीर शोषण प्राण निरोधन मनुजय हटयोग गुद पीडन कुंडलिनी कलिमल दलभंग ऊर्ध्व वायूचा श्वेत तोडोनी करी हो वनभंग ब्रह्मारंध्री मिसळे परिमुमुक्षु दंग ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवा. हजार हजार वर्ष तपश्चर्या करतात, त्यांच्या स्वप्नात नाही, आणि तुझ्या घरी यायला मोकळाय का म्हणले. म्हणले मग ते माझ्या घरी जर यायचा आणायचा असेल तर काय करावं लागेल, मला एखादा उपाय सांगा म्हणले. कोण म्हणतंय? रावण. मग नारदानं उपाय सांगितला, म्हणले बघ देव जर तुझ्या घरी तुला यावं असं वाटत असेल, तुझा उद्धार कुळाचा करून घ्यावा असं वाटत असेल तर एक काम कर म्हणले. म्हणले काय? म्हणले त्याच्या बायकोला पळून घेऊन जाय. कोण म्हणतंय? नारद. मी तिथंच होतो. रावण म्हणलाय बरं दिसायचं नाही राव, बायकोला कसं पळून न्यावं? ते म्हणले बरं दिसतंय का नाही दिसतंय हे तुझं तू बघ, तू अवघं मला विचारलं म्हणून मी तुला सांगू लागलो म्हणले. मग रावण रामायणात ओवी आलेली ना त्या भावार्थ रामायणात, पंचवटी सन्मुख जाता मीच पावलो सायुजता सकळ कुळ उद्धारणार्था मी सीता चोरून आणली. या रावणानं मनानं नाही आणली देवा, हे राम नारद महाराजांच्या सांगण्यावरून मग तो सीतेला आणण्याकरता त्यानं किती प्रयत्न केले तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि जसा सीतेला घेऊन आला त्याचा परिणाम असा झाला, रावणाच्या कुळात दिवा लावायला माणूस राहिला नाही. त्याची रांडा पोरे मारियेली, त्याची रांडा पोरे रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारियेली मारियेली मारियेली.
रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारियेली
मारियेली मारियेली. दिवा लावायला माणूस राहिला नाही. रावणाचे घर बुडविले सारे, त्याची रांडा पोरे मारी. खलास, दिवा लावायला माणूस राहिला नाही. कशामुळं? फक्त स्त्री कारण ठरली, स्त्री. म्हणून वाद होण्याच्या जर कारण शोध शोधायला गेलं तर पैसा आणि स्त्री. आणि आज तुकोबाराय म्हणतात याच्यापासून थोडस जरा अलीकडे या, याच्यापासून थोडस अलीकडे आले तरच तुमचा भगवान परमात्मा स्वीकार करेल. तरीच अंगीकार.
तरीच अंगीकार करील नारायण, तरीच अंगीकार करील नारायण.
तरीच अंगीकार करील नारायण, तरीच अंगीकार करील नारायण.
बड बड तो सीन, बड बड तो सीन, हे नावे, तरीच अंगीकार करील नारायण, तरीच अंगीकार करील नारायण.
बड बड तो सीन, बड बड तो सीन,
एवढं जर केलं तर तो तुमचा भगवान परमात्मा स्वीकार करेल. सकारात्मक बोलले तरीच अंगीकार करील नारायण आणि बडबडतो सीन येणे. हा काय तुमच्या एवढं नारायणामध्ये त्यांना अंगीकार करावा? त्याचं कारण तो कसा आहे तर तो तर खरा द्वेषी का अद्वेषी? भगवान परमात्मा द्वेषी आहे का अद्वेषी आहे? बोला ना दादा, हे नाही कळालं. गुलाबजाम काय ते गुलाबजाम खाणी आहेत का पाहणी आहेत? हा, हे कसं कळलं? खाणी आहेत, आहे की नाही? तसं भगवंताकडे जर पाहिला तर त्याच्याजवळ द्वेष पाहायला मिळत नाही. हा, सगळ्यावर काय समदृष्टी असणारा. बाकीकडं कुणाकडे बघावं, कुणाकडेही बघितलं तर त्याच्या हृदय, माझ्यासह सगळ्याच अंतकरण कसं आहे, कुणाच्या ना कुणाच्या विषयी आपल्या अंतकरणामध्ये काय आहे? द्वेष आहे, दोष. पण त्या भगवंता बाबतीत जर बोलायचं ठरलं, एक विधाता निर्दोषी रहा, एक विधाता निर्दोषी रहा, बाकी सब में कोई ना कोई दोषी रहा, सब में कोई ना कोई दोषी रहा. कोणाकडेही जरी पाहिलं तर प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये द्वेष पाहायला मिळेल, तो भगवान परमात्मा जर सोडला तर. म्हणून निर्द्वंद्व अशा प्रकारचं आपलं जर जीवन असेल, आजात शत्रू जर जीवन असेल तर मग तुकोबाराय म्हणले तरीच अंगीकार करीत नारायण. पण पुढचं फार छान आहे, बडबडतो शीन येणे वीण. बाकी जास्त बडबडच लावायची नाही, डोकंच लावायचं नाही. मिले माळकरी हा ही तुही बडबड झाली, तो आतून किती बदलला, बडबडतो सीन येणे विण. जास्त सांगायचंच नाही, मी परमार्थ करतो मी देव देव करतो, माझ्यासारखा माणूसच नाही, मी लयच महात्मा आहे. हा हा तू महात्मा हे तुझी बडबड आहे, ही व्यर्थ बडबड आहे, नुसती बडबड नाही तर कोणती बडबड आहे? बडबडतो सीन येणे विण. हा हे हा माझ्या जवळच आहे. दुसरं कडवं तर फार छान आहे, सोयरे पिशून समानची घडे आणि चित्त परओढे उपकारी. एवढं कडवं घरी घेऊन जा गड्या आता, बरं का. बाकीचं कीर्तन नाही नेलं तर जमतंय. सोयरे पिशून समानची घडे आणि चित्त परओढे उपकारी, हे साधूचे लक्षण आहेत. प्रत्येकाकडं पाहिलं की तो आपला वाटावा, याचं नाव काय आहे? साधू. हा माझा सोयरा आहे, हा माझ्या जवळचा आहे, हे माझ्या लांबचा आहे, हा हे माझ्या जातीचा आहे, हे मराठी, हे कुणबी आहे, हे धनगर आहे, हे वंजारी आहे. ही जी मन अंतकरणातली जी भावना आहे ही थोडीशी लक्षात येते ना. हा हे जोपर्यंत बाजूला होत नाही तोपर्यंत तुम्ही किती परमार्थ केला, बडबडतो सीन ये नेवी. हा प्रत्येकाच्या विषयी आपल्या अंतकरणामध्ये काय पाहिजे? प्रेम पाहिजे. एक एक सांगू का, वारकरी संप्रदाय एकमेव एवढंच एक ठिकाण उरलंय, लक्षात आलं तर बघा, एवढंच एक ठिकाण उरलंय इथं तरी निदान ती गोष्ट झाली नाही पाहिजे. लक्षात आलं तर बघा. हा ती हिथं जर येऊन तीच गोष्ट होत असेल तर मग हे संतांचे जे प्रमाण आहेत सकळ अशी येते, हे पुसून टाका, हे ठेवू नका. हे सकळ अशी येते आहे अधिकार हे म्हणूच नका. इथं म्हणा धनगराशी येते आहे अधिकार, मराठ्याशी येते आहे अधिकार, वंजाऱ्याशी येते नाही अधिकार, असं आहे का? हा हा प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक व्यक्तिमत्वाला आपलं मानणं हाच तर खरा परमार्थ आहे. हा परमार्थ परमार्थ म्हणजे काय? सगळ्याला एकोप्यानं घेऊन चलणं, याचं नाव काय? याचंच नाव परमार्थ आहे. गंध लावणं म्हणजे परमार्थ नाही, किलोचा टाळ छटाकावर आणलं म्हणजे परमार्थ नाही. लय पंढरपूरची वारी म्हणला चप्पलच घालीत नाही मी पंधरा दिवस. हा हा काय उपयोग, हे तुझे सोंग आहेत. हा हे जगाला दाखवायलाच मी लय परमार्थ. काय काय माणसाला दाखवायचं सवय, घरी आलं का रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, हा गेला की शेत येतोय म्हशीला. लक्षात आलं तर बघा काय याच्या परमार्थाला सवय. हा परमार्थ खरा नाही. परमार्थ म्हशीबद्दलही तेवढंच प्रेम आणि माणसाबद्दल सुद्धा तेवढंच प्रेम.
तोची साधू ओळखावा, आ तोची साधू ओळख.
गावा
हे हो साधू ओळखावा,
आ
तोची साधू ओळखावा.
देव तेथे
जाणावा.
देव तेथे जाणावा जाणावा तोची साधू ओळखा, तोची साधू ओळखावा.
हा बघा आता धोराजी महाराज म्हणले म्हणून आता सांगतो बरं का, सकारात्मक बोलले ते. कसं बोलले? सकारात्मक बोलणं हे म्हणजे शंभर टक्के खरंच आहे. हे कसलं बोलणं झालं? सकारात्मक. अं, असं पांबळीत बोलला का खरं आहे ना, खरं आहे ना, हे पांबळीत बोलणं झालं, खरंच आहे. लक्षात येते ना? हे चकारा तोच काय शब्द टाकला त्यांना, तोच साधू ओळखावा. पण कोणता? तुमच्या लक्षात येते ना? तोच साधू ओळखावा. आणि देव त्याच्यापाशीच आहे. कोणापाशी? ज्याच्या दृष्टीमध्ये <laughs> सगळे समान आहेत. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगळ, तोच साधू ओळखावा. हा, नाही तर धोराजी महाराज माझे गणेश निघेतून पाचशे रुपये ठेवले की वा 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 क्या बात आहे, आमचे पाटील आहेत जवळचे. दहा रुपये ठेवले की त्याच्याकडे बघत नाही, <laughs> तोची महाराज ओळखावा म्हणायचे. असं लक्षात ठेवा. तो बघा, महाराज वेगळा, साधू वेगळा आणि बुवा वेगळा. लक्षात आलं तर बघा, ज्यानं बाहेरच्या शत्रूवरही विजय मिळवला त्याला राजा म्हणतात, बारीक आहे का बरं? आणि ज्यानं आतल्या शत्रूवर विजय मिळवला त्याला महाराज म्हणतात. हा हा आणि ज्यानं कशावरच विजय मिळवला नाही त्याला बुवा म्हणतात. <laughs> फक्त समाजावर विजय मिळवला, फार सुंदर कीर्तन करतात, आज समाजावरला विजय आहे तुमचा. पण मला वाटतं तुमचा स्वीकार देवानं केलेला नाही. समाजानं स्वीकारावं का देवानं स्वीकारावं? हा, देवानं स्वीकारावं असं वाटत असेल तर प्रत्येकाच्या बद्दल तुमच्या मनामध्ये कशी भावना पाहिजे? सगळ्याला समान. हा, मी म्हणतो जातीचं प्रेम शंभर टक्के असावं. तुका म्हणे जातीन जातीसाठी असं म्हणतात सहज लोक, आहे की नाही? हे प्रमाण आहे का नाही माहिती नाही, पण असं म्हणतात. जातीचा माणसाला स्वाभिमान असावा, पण जात डोक्यात घुसू देऊ नये. लक्षात आलं तर बघा. हा, जात जातीचा स्वाभिमान नसता तर सावता महाराजांनी लिहिलं असतं का हो? आमुची माळियाची जात शेत लावू बागाईत, स्वाभिमान आहे. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करीतो रात्रंदिवस तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार. वारिक वारिक आम्ही वारिक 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 आम्ही वारिक वारिक
वारिक वारिक आम्ही वारिक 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 आम्ही वारिक वारिक
करू हजामत बारीक
करू हजामित बारीक
करू हजामत बारीक आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक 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 आम्ही वारिक वारिक
हजामित बारीक आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक आम्ही वारिक वारिक.
वारिक. कोणत्या जातीचे ते? सेना महाराज कोणत्या जातीचे? न्हावी समाज. सावता महाराज माळी समाज. प्रत्येकानं आपल्या जातीविषयी स्वाभिमान आहे, पण <laughs> समाजामध्ये वागत असताना प्रत्येकाविषयी हा माणूस आपला आहे असं वाटणं याचंच तर नाव परमार्थ आहे. हा, मला वाटतं शाळेमध्ये जुन्या काळात शिकायला होतं बाबा तुमच्या, खरा तो एकची धर्म जगाला गोळ्या घालाव्या, काय प्रेम अर्पावे, जगा जगावर प्रेम करा हाच खरा धर्म आहे. याच्या पाठीमागं बाबा तुमच्या.